श्री राम समर्थ देह मनाने व्हावे रामार्पण भगवंताची उपासना दूर करी सर्व चित्ताची स्थिरता भगवंताच्या उपासनेत निश्चितता देह जरी जीर्ण फार तरी वासनेचा जोर अनिवार हे जाणून चित्ते एक भजावा घुपते हृदयी करता भगवंताचे ध्यान नामाविण उच्चार दुजान जाणं त्यात व्यवहाराचे जतन न दुखवावे कुणाचे अंत करण असा नेमज्याच्या पाशी राम तेथील रहिवासे मी रामाचा रामा तू माझा हाच अखंड असा वाहव्यास ऐसे ध्यावे रामाला की जे जीव प्यार झाले मला आता याहून दुजेनं सांगणे काही रामाविण जगू नाही जे जे होणार ते होतच जाते ते भगवंताच्या इच्छेने घडते ऐसे आणणे मना याचे नाव उपासना अखंड राम सेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली राम सेवा याहून लाभ दुजान जीवा राम ठेवा मनी तो ध्यात जावा मानस पूजनी वाचेने भगवंताचे नाव कायेने भगवंताची सेवा चित्ती भगवंताचे ध्यान आपण रहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण उपासना असावी बळकट देथे नसावी कशाची अट उपासनेचा असावा जोर ज्याने होईल मनस्थिर आपले जीवन ज्याचे हाती त्याची नेहमी ठेवावी संगते जे जे काही मी करावे त्याला परमात्म साक्षी हे जाणावे मनी न सोडावा धीर आहे म्हणावे माझा रघुवीर करावे भगवंताचे चिंतन होईल स्वतःचे विस्मरण सर्व आहे रामाधीन आपण निमित्ताला कारण रामावर ठेवावे चित्त जैसे प्रपंची असावे वाटते वित्त उपासनेचे नर त्यांनी राहावे खबरदार आजवर केली भगवंताची उपासना पुढे त्यात न येऊ द्यावा उणेपणा सर्वांचे ऐकावे परी उपासनेपासून दूर न व्हावे राम माझा देता घेता राम माझा भोवता रामा विणत जगी दुजे न ठेवावे आणि क परते एक सद्गुरु आज्ञाप्रमाण राम सेवा जाण थोर थोर ऋषी मुनी यती संत साधू यांनी एकच केले खास रामा वाचून न राहू दिले जीवास ठेवावा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तापास उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सान्निध्य जाणं स्वार्थ रहित सेवा तीच पावे देवाधि देवा, देवा। जे जे होते काही तेथे ते राम करतो पाही हा एकच विश्वास समाधानाचा मार्ग सत्य खास जेथे परमात्म्याची सत्ता तेथे न चाले कोणाचे सर्वथा म्हणून परमात्मा ठेवील त्यामध्ये समाधान राखीत जावे आजचे बोधवचन चित्ती भगवंताचे ध्यान आपण रहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही न जाण जानकी जीवन स्मरण जय जय राम